ओम नमो आदेश. मित्रांनो, सालाबादप्रमाणे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मढी येथे नाथांना तेल लावणे हा विधी उत्साहात संपन्न झाला. श्री क्षेत्र मढी येथे श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या संजीवन समाधीला तेल लावणे हा पारंपरिक विधी मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे या दिवशी दुपारी चार वाजता देवस्थानचे अध्यक्ष, विश्वस्त, मढी ग्रामस्थ व नाथ भक्तांच्या उपस्थितीत नाथांच्या पादुकांचा जलाभिषेक करण्यात आला. नंतर शंख व नगारा वाद्याच्या गजरात श्री कानिफनाथ महाराज की जय म्हणत पारंपरिक पद्धतीत नाथांना तेल लावण्यात आले. यात्रेपूर्वीचा हा महत्त्वाचा विधी मानला जातो, कारण या पवित्र दिवशी श्री कानिफनाथ महाराज गादीवर ध्यानस्थ बसतात. त्यामुळे तेल लागल्यापासून गुढीपाडव्यापर्यंत नाथांच्या संजीवनी समाधी उत्सवाचा पर्वकाळ असल्याने मढी व निवडुंगे या गावामध्ये गावकरी विविध विविध व्रतबंधने पाळतात. यात नवीन कार्यास आरंभ करणे, शेतीची नांगरट इत्यादी कामे, लग्नाची बोलणी करणे, तसेच शुभविवाह, वास्तुशांती इत्यादी मंगल कार्य करणे, गादी व पलंगावर शयन करणे, दाढी हजामत करणे, तसेच घरामध्ये पदार्थ तळणे, दाराची चौकट बसवणे ही कामे वर्ज्य केली जातात. या नाथांचा भव्य दिव्य यात्रा उत्सवाचा काळ असल्याने या काळात पावित्र्य सांभाळून श्री कानिफनाथ महाराजांची भक्ती सेवा करत यावी. तसेच यात्रा काळात मंदिराची डागडुजी, नाथभक्तांना सहकार्य व मदत करता यावे यासाठी ही परंपरा सुरू आहे. ही शेकडो वर्षांची परंपरा आहे. नाथ संप्रदायाचे आद्यस्थान व भटक्यांची पंढरी म्हणून श्री क्षेत्र मढी येथील यात्रा देशात प्रसिद्ध आहे. या यात्रेत अठरा पगड जाती धर्माच्या समाजाला मान दिला जातो. मढीची प्रसिद्ध रेवडी, गाढवांचा बाजार, मानाची काठी ही यात्रेची वैशिष्ट्ये आहेत. होळी ते गुढीपाडवापर्यंत ही भव्य यात्रा असते. रंगपंचमी हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. तरी नाथ भक्तांनी या भव्य उत्सवाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. ओम नमो आदेश. अलख निरंजन.